हॅलो फ्रेंड्स, मी प्रणाली बेताल बल्लारशावरून माझे चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता वाजले आहे साडेचार, सॉरी सॉरी साडेपाच झालेले आहे आणि मी ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण आज वेळ काही मिळालाच नाही मला. आजचा होता रविवार, तर सब्जीपाला वगैरे आणला, ते स समेटून ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये खूप सारा वेळ चालला गेला माझा. आणि कामं पण चार वाजता झाली, जेवण पण माझं चार वाजता केलं मी, चारच्या नंतरच केलं मी आणि ब्लॉग स्टार्ट करायला वेळच नाही मिळाला. तर आत्ता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि इकडे मिट्टू आहे माझ्यासोबत, एप्रिल. आम्ही मिट्टूला एप्रिल म्हणतो, त्याला एप एप्रिल नाव दिलं आहे आम्ही सर्वांनी. April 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 Mittu April April म्हण, एप्रिल.
एप्रिल एप्रिल, हा कटोरी कटोरी, एप्रिल एप्रिल, हा एप्रिल. बघा किती छान गोड बोलतो हा की खूपच. मिट्टू म्हणतो, एप्रिल म्हणतो आणि यू आर सो क्यूट म्हणतो. आणखी पुन्हा काय बा तर अजबच नाव घेतो एक. हा मम्मी मम्मी पण म्हणतो. खूप छान छान गोड बोलतो हा मिट्टू. आणि याला सर्व ट्रेन केला आहे माझ्या नंदेनी, माझ्या नंदेचाच मिट्टू आहे हा. आणि खूप छान बोलतो, सर्वांना म्हणजे एंटरटेन करतो आणि खूप छान वाटते हा मिट्टू सोबत बोलायला मला पण.
कोणी पण आलं तरी सारखा ओरडत राहतो. बाहेरून पण, गेटच्या बाहेरून पण कोणी जाता येताना दिसलं की त्याला तो एवढा ओरडत राहतो, त्याला वाटते काय आणलाय कोणाला, नवीन लोकांवर तो तो ओरडतच राहतो मिट्टू. आणि इकडे बघा, बाहेर जाऊया. काय करताय रे बाबा पिकू? पिकू काय करताय?
मच्छर मारतो.
हे भगवान, याच्या मागं कोणतंच काम नाही आहे बघा, टाइमपास करत आहे, मच्छर मारत आहे. मार मार मच्छर, असं याला बिझीच ठेवा लागते. दिवसभर कुडकुड कुडकुड करत राहते इकडे तिकडे, चांगल्याने बसत पण नाही.
मम्मी, हे वाला आहे ना, हे वाला काटा असा बघ का होईल.
हां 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 खाली कशाला ठेवते, खाली खराब होऊन जाईल ना बॅग. बापरे, बघा तुमच्या घरचे बिन मारायचे असेल मच्छर तर पिकूला सांगा, चांगला उडू उडू मच्छर मारते.
वरती आहे हे.
खूप सारे मच्छर मारले त्यांनी आतापर्यंत. किती झाले रे मच्छर मारून?
हा Twenty four.
किती झाले? अच्छा, ट्वेंटी फोर मारले का? अरे वा, व्हेरी गुड.
आलं
हां, मार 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 मच्छर मार.
कुठे?
बघा मच्छर मारण्यातच बिझी आहे मस्त. तर सकाळी आणले भाजीपाला, खूप सारा भाजीपाला आणले. आज रविवार होता तर सकाळीच घेऊन आले भाजीपाला माझे हस्बंड आणि इतका सारा भाजीपाला होता. वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, त्याच्यामध्ये हिरवे मिरचे आणि पुन्हा काय बा काय आणलं, हा सांबार पण होता, टमाटर पण होते, आणखी फुलगोबी, हा आणखी भेंडी पण आणलेली होती. ते सगळ्या भाजीपाला एकत्र असा करून आणला यांनी, काही पन्न्या वन्या मागितल्या नाही भाजीपालेवाल्यांना. पिशवीमध्ये सगळं एकत्र होतं भरलेलं.
मम्मी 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 थोडंसं पाणी देते का?
जशी मी भाजीपाल्याची पिशवी खाली टाकली, हा बोल तू बोलून घे पहिलं पाणी, चल तुला पाणी देतो. पिकूला लागली आहे तहान, मच्छर मारू मारू. हा हे घे पाणी, घे पाणी पी.
आता बघा मी पटपट पियेन.
मच्छ हे बघा पटपट पिणार हे पाणी है ना. मच्छर मारू मारू बिचारायला लागली तहान. तर चाय वगैरे झाला आहे, आत्ताच माझे हस्बंड चाय पिऊन गेले बाहेर आणि मी म्हटलं आता काय करायचं, चला ब्लॉग स्टार्ट करून घेते.
मला एक चीज बोलायची आहे, एक चीज बोलायची.
हा बोला.
आत्या गेली, मुग्धा गेली, दादा गेली, मामा गेले घरी आपला चंद्रपूर.
हां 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 अच्छा, काही कामासाठी गेले असणार चंद्रपूर. ताई पण, ताई भाऊ आणि उत्कर्ष मुग्धा आणि घरी आहे मोहित, मी आणि पिकू.
हे
आई तर अहमदाबाद गेले आहे, तुम्हाला माहिती आहे.
मम्मी हेच तुमने
तिकून बेंगलोरला पण जाणार होत्या, त्या तिकडे पण पोहोचल्या आहे. आणि मी आलेली आहे किचनमध्ये. इकडे आमची भांड्याची रॅक आणि इकडे एक छोटी रॅक आणि इकडे एक पाण्याची कॅन ठेवली आहे. मी थोडंसं किचन दाखवते तुम्हाला आज.
हे बघ फिल्टर फिल्टर आहे.
आणि इकडे पाण्याचं फिल्टर, हे बघा हे पाण्याचं फिल्टर आहे, त्याच्यामध्ये दीड गुंड पाणी येते त्या फिल्टरमध्ये. आम्ही ह्याच फिल्टरचं पाणी पितो रोज, कारण आमच्या घरी बोरिंग आहे, नळ नाही आहे. बोरिंगच्या पाण्यामध्ये खूप जास्ती क्षार असते. आमच्या घरच्या बोरिंगच्या पाण्यामध्ये खूप जास्ती असं नमक नमक असते, त्याच्यामुळे डायरेक्ट बोरिंगचं पाणी पित नाही. अगोदर फिल्टरमध्ये टाकतो, दीड गुंड पाणी येते त्याच्यामध्ये. फिल्टरमधल्याच पाण्याने मग बॉटला वगैरे भरतो आम्ही आणि फ्रीजरमध्ये टाकतो, कारण बाराही महिने आमच्या घरी थंड पाणी पाहिजेच पाहिजे. हे बघा आता चार बॉटल भरून ठेवल्या आहे आणि सकाळी आणलेला भाजीपाला पण फ्रीजमध्येच आहे, बघू शकता. इकडे गाजर आहे, ते मागच्या हप्त्याला आणले होते, माग गाजरा आणले होते ते पण तसेच आहे. आणि ह्या मटरच्या शेंगा मगाशी आणलेल्या आणि टमाटर इकडे आहे, वालाच्या शेंगा इथे आहे, मिरची, हिरवी मिरची, आणि इकडे ठेवला आहे मी ह्या पिशवीमध्ये सांबार. खाली पण बक्षामध्ये बघू शकता, इथे आहे चवळीच्या शेंगा, इथे आहे वांगे आणि हे फुलगोबी. तर आज आणला आहे एवढा सारा भाजीपाला आणि खूप भाजीपाला महाग होता म्हणून सांगत होते. आमच्या इकडे जास्त भाजीपाला स्वस्त राहत नाही, खेड्यावरती जास्ती स्वस्त राहते भाजीपाला. बल्लारशाला तर महागच आहे भाजीपाला. आताही भाजीपाल्याचे भाव वगैरे उतरले नाही आहे.
हे दरवाजा कशाला खोलला रे?
का
हा दरवाजा कशाला खोलला?
खोललेलंच होतं.
लावून दे, लावून दे ना, आत्या रागवल ना. ते दोन्ही दरवाजे लावून गेले आहे ना त्या. फ्रीजच्या नंतर मग इकडे दोन कबर्ड आहे. इथे एक कबर्ड आहे. मी आज तुम्हाला किचनच दाखवते, जास्ती काही दाखवणार नाही. त्याच्यानंतर मग मी एखादी ब्लॉगमध्ये शेअर करणार की माझं घर कसं आहे, पूर्ण घर मी तुम्हाला ए टू झेड दाखवणार. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी फक्त माझं किचन दाखवते. प्लास्टिकच्या भरण्या आहे इथे मोठ्यावाल्या, तिथे पण आम्ही किराणा भरून ठेवतो. हे बघा, याच्यामध्ये आहे तेजपत्ते आणि इथे जे छोटा मोठा किराणा आहे सगळंच इथं आम्ही भरून ठेवतो. हे बघा, बघू शकताय
म्हणजे हे काचेचे आहे. हे काचा काच काच
सगळं इथं भरलेलं आहे.
हे काच नाहीये.
पिकू पण मधा मधामध्ये सांगून राहिला आहे, त्याला त्याला पण खूप इंटरेस्ट येत आहे मी ब्लॉग बनवत आहे तर. पण पिकू थांब ना, मला सांगू दे ना अगोदर.
ठीक आहे, सांग.
तू जा, मच्छर मार जा.
लो.
इथे खाली एक कबर्ड आहे, ते पूर्ण अस्तव्यस्त झालेलं आहे, बघू शकताय पूर्ण ओबडधोबड झाला आहे, कारण दिवाळीच्या अगोदर सफाई केली होती, सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं होतं. आता काढघाल काढघाल करू करू आणि पूर्ण बिखरलेलं आहे. तर इथे आहे किराणा छोटा मोठा, जे आपले पॅकेट वगैरे आहे सोसायटी बाजारमधून आणलेले.
बिघडलं नाही झालं. हे हाल झाला, हाल झाले.
आणि हे आहे अप्प्याचं हे साशा, अप्प्याचा साशा आहे इथे.
हे बघ.
इथे आहे पोहे जाडवाले, हे चण्याची डाळ आणि जे काही किराणा लागला ना तो पण आम्ही इकडे. आणि हे आहे नमकचं पॅकेट, किराणा पण आम्ही इकडे टाकून देतो, जे आता काढायचा नाही आहे तो. आणि खाली टोपल्या आहे आणि इकडे वाटे आहे स्टीलचे. हे कबर्ड आमचं इकडे बंद राहते, फक्त हे जेव्हा आम्हाला काम पडलं तेव्हाच खोलतो आम्ही, नाहीतर मग बंदच असते. हे जसे ह्या कबर्डला पल्ले लावलेले आहे ते पल्ले इकडे पण होते, खूप जास्ती जाम झालेले होते, त्यामुळे आहे ना तर तोडावं लागलं. तर तोड तोडले आहे तेव्हापासून आता बसवले नाही आहे. बसवल्यानंतर हे सगळं पूर्ण पॅक होऊन जाणार. किचनमधले हे डब्बे वगैरे इकडे कोणतं सामान दिसणार नाही किचनमधलं जास्ती. कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. हे बघा, हे वरती पण असे हे सामान ठेवलेलं आहे, न्यूजपेपरने पॅक केलं आहे, त्याच्यामध्ये नवीनच सामान आहे जे प्रेझेंटमध्ये आलेलं आहे लग्नामध्ये. आणि हे सगळं असं लावून ठेवलं आहे, ड्रम, डब्बे, हे सगळं बघा, हे सगळं असं लावून ठेवलेलं आहे, डब्बे, गुंडक, गंज सज्जावरती बघू शकताय. आता हे दोन डब्बे कबर्डमध्ये ठेवलेच नाही तर ते ओट्यावरतीच आहे. आणि इकडे दोन मिक्सर आहे. आणि हा माझा किचनचा ओट्या आहे. हे गॅस आहे, दोन सिगडीवाली गॅस आहे ही. अगोदर तीन सिगडीवाली होती पण ते खराब झाली, त्यामुळे मग हे नवीन आणावी लागली आम्हाला. आणि हे खिडकी आहे एक बाहेर, जे गॅसच्या जवळच बनवलेली आहे. इकडून सगळा गॅसची वाफ बाहेर चालली जाते.
इकडे बेसिन आहे, पण हे बेसिन आम्ही यूज करत नाही कारण नळ खराब झाला आहे या बेसिनचा. आणि इकडे एक नळ आहे, हा पण आम्ही यूज नाही करत कारण पाणी येतच नाही आहे. वरून वॉल बंद आहे म्हणून आता पाणी येऊन नाही राहिलं आहे. वरून वॉल बंद करून ठेवलेले आहे कारण आम्ही हे बेसिन यूज करतच नाही, कारण एकदम म्हणजे असे कोणत्याच झालेली आहे आणि असं झुकून पूर्ण भांडे वगैरे साफ करावं लागते, त्याच्यामुळे हे बेसिन आम्ही यूज करतच नाही. आणि हे थोडे भांडे पडलेले आहे ओट्यावरती, हे भांडे माझे करायचे आहे आता, आता करणार मी थोड्या वेळात. आणि इकडे एक कॅन आहे, मी एक्स्ट्राची कॅन भरून ठेवते बोरिंगच्या पाण्याने. कधी पाहुणे वगैरे आले तर मग आम्हाला फिल्टरचं पाणी पुरत नाही, त्याच्यामुळे नाही. आणि हा एक दरवाजा आहे किचनचा, इकडल्या साईडनं आम्ही बाहेर निघतो. इकडे एक नळ आहे आणि इकडे पण एक बेसिन आहे, पण हे पण बेसिन बंद केलेली आहे कारण खूप जास्ती पाणी टपकत होतं त्या नळामधून, त्याच्यामुळे. आणि इकडे एक नळ आहे, ह्या नळांनी आम्ही इकडे भांडे घासतो. जे काही कामं आहे आमचे सगळे कामं करतो इकडे. भांडे धुणं, कपडे धुणं, कपडे कधी कधी जास्ती असले तरच इकडे काढतो, नाहीतर बाथरूममध्ये धुवून टाकतो आणि मशीनमध्ये पण धुतो. सॉरी. तर बघू शकता इकडे मशीन पण आहे, हे सेमी वॉशिंग मशीन आहे, पण आता बंद पडलेली आहे. माझे हजबंड कधी नेणार माहिती नाही दुरुस्त करासाठी, तर आता हे दुरुस्त करून आणायचीच आहे, तर त्याच्यामुळे. नाहीतर मग आम्ही मशीनमध्येच कपडे टाकायचो, आता आम्ही सगळे हातानेच धुवत आहे कपडे. आणि हा डब्बा आहे इथे, याच्यामध्येच आम्ही पूर्ण निरमा भरून ठेवतो. आता मशीनचा वापर करत नाही आहे म्हणून डब्बा खालीच आहे ठेवलेला, त्याच्यामध्ये आम्ही निरमा टाकत नाही आहे. आणि इकडे पोछ्याचा डंडा ठेवलेला आहे मा मागच्या साईडनी, आणि इकडे वायपर पण ठेवलेला आहे. माझे हजबंड आलेले आहे, त्यांना पण थोडंसं घेऊया ब्लॉगमध्ये. हे बघा, आता लॅपटॉप चालू करणार, त्यांचं काम ते सुरू करणार. आणि इकडे मोहित पण वरती टेरेसवरती गेलेला होता, खेळत होता, खाली आलेला आहे. आणि माझे हजबंड इथं खोलत आहे बॅग, काढत आहे सगळं सामान बाहेर, लॅपटॉप लावून ठेवणार. आणि पिकू पण इथे आहे. आता हे मारणार मच्छर, जा लवकर घेऊन ये बॅट, मार मच्छर आणखी. खूप सारे मच्छर आलेले आहे मध्ये. हा मच्छरचाच टाईम आहे, खूप मच्छर येते ह्या टायमावरती. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये मी जे काही शेअर केलं ते तुम्हाला आवडलं असणार. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा, कारण
कमेंट करो और फॉलो करो,
<laughs> कमेंट करून फॉलो करो. <laughs> पिकूचा आहे का, कमेंट पण करा आणि फॉलो पण करा माझ्या चॅनलला, फॉलो पण करा मला. आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या माझ्यासोबत.
फॉलो करो, कमेंट कमेंट करो,
असेच माझे नवनवीन ब्लॉग आणखी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल नका विसरू, लाईक करा. तर भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.